Hi friends, good morning, welcome back to my channel. Sorry sorry sorry, camera जरासा हलला. ओके, तर आज माझा बर्थडे आहे आणि मी या देवाच्या आधी मी माझ्या आईवडिलांना जास्त मानते, कारण ते माझे सगळ्यात पहिले देव आहेत आणि नंतर ह्या देव आहेत. पण आज माझे आईवडील माझ्यासोबत नाही आहेत. माझी इच्छा होती की माझे वडील आता येतील. मी त्यांना बोलवलं होतं की या तुम्ही, कारण आज माझा बर्थडे आहे. सो मी त्यांना म्हटलं होतं की एका तरी बर्थडेला तुम्ही कोणीतरी माझे या, माझ्यासोबत या, कारण लग्नाच्या आधी बर्थडे सेलिब्रेशन काय प्रकार नव्हता आणि त्यावेळेला एवढी प्रतारणा पण नव्हती की कोणी बा आपला बर्थडे सेलिब्रेट करतंय. आणि लग्नानंतर बर्थडे सेलिब्रेट करण्यात येतोय, पण यावेळेला केक कटिंग करायला घरचे सोबत असावेत असं प्रत्येकाला वाटतं. मलाही वाटतं माझ्या आईवडिलांनी माझ्यासोबत असावं माझ्या आनंदाच्या क्षणी, पण ते शक्य नसतं कधी कधी. समटाईम्स आपले लग्न झाले की आपण लांब येतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. सो असो, मी आता माझ्या ह्या देवबापांचा आशीर्वाद घेते आणि आजच्या माझ्या या आनंदाच्या दिवसाची सुरुवात करते. मंडळी, मी इकडे तांब्या हा जो घट आहे बसवतो ते घासून आणेपर्यंत ह्या साहेबांनी ही जी पणतीत तेल घातलेलं ते सगळं घरभर ओतून घेतलं आणि स्वतःच्या अंगावर घेतलं. मी आत्ता नुकती त्याला आंघोळ घातली आणि त्यांनी पुन्हा हे तेल अंगावर ओतून घेतले आणि आता मला नुकतंच निधीला आणायला जायचं आहे. हा असा गोंधळ घालतो ना निशांत, मला खरंच काहीच सुचत नाही कधी कधी. बड्डे माझा असला तरी निधीची आज फरमाईश होती की आई तिला मला आज रव्याचे आप्पे पाहिजेत. निधीला खूप आप्पे आवडतात, त्यामुळे आज मी तिच्यासाठी रव्याचे आप्पे बनवले होते. आता आपण भेटू संध्याकाळी. हाय फ्रेंड्स, तर आज बड्डे निमित्त आमच्याकडे काय काय बनवले ते तुम्हाला दाखवते आणि नंतर मी तयार व्हायला जाते. आज बड्डे सेलिब्रेशन आहे आणि आहोंनी हे गिफ्ट आणलेलं आहे. याचा रात्रीच मला ते त्यांनी दिलेले आहे आणि हे मी स्वतः केलेलं आहे. तुम्हाला दाखवते ह्याचं पण रिव्ह्यू जे रात्री त्यांनी दिलं त्यावेळेलाचं मी थोडंसं शूट केलं, ते इथून पुढे तुम्हाला ॲड होईल. त्यानंतर मी जेवण काय बनवले ते तुमच्याशी शेअर करते. जे बारा वाजलेले आहेत आणि आमच्या आहोनी मला काय गिफ्ट दिले बघा.
तर माझ्याकडे जे मंगळसूत्र होतं ते जवळजवळ सहा वर्ष झाली मी खोटंच घालत होते. त्याच्यामागे पण काही कारणं होती, पण अहोनी या बड्डेला मला हे गिफ्ट दिले. कसं का असेना मला खूप आवडले आणि स्वय ऑब्वियसली माझ्या आवडीनेच घेतले, त्यामुळे हे बड्डे गिफ्ट माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. Thank you आहो. अजून एक आहे गिफ्ट, गिफ्ट आहे, हे आहे गिफ्ट, पण यामध्ये गिफ्ट नाही आहे, ते इथे. <laughs> तर मी स्वतःच माझ्यासाठी ही अंगठी केलेली आहे. आता हे ओरिजिनल तुम्हाला चेहरा दिसतोय <laughs> दिसते माझं. तर मी हे मस्तच्या मस्त अंगठी केली स्वतःसाठी. आपलं यूट्यूबचं पेमेंट आलं आणि माझ्याकडे माझी जे काही मी आता बिझनेस करते त्याचं थोडे पैसे होते. माझी जुनी एक अंगठी होती ती दिली आणि ही मस्त अशी मी अंगठी केलेली आहे. त्याचे थंबनेलला मी फोटो टाकेन. तर हे छानसं गिफ्ट मी स्वतःला केले, स्वतःच स्वतःला गिफ्ट दिलेलं आहे. इकडे राईस बनवला आहे जो डायरेक्ट कुकरमध्ये शिजवला आहे. आज मटनचा तांबडा रस्सा आहे. आमच्या दादा मटन खात नाहीत, त्यांच्यासाठी चिकन बनवलं आहे. आणि इकडे मटन आहे आणि चपात्या पण आहेत. ह्या इकडे चपात्या केलेत. सो इतकं सारखं जेवण आता झालेलं आहे नुकतंच. मी आता पटकन कपडे चेंज करते आणि आपण केक कट करूया. Okay,
त्याच्यात अजून काय लागले का असं विचार.
happy birthday to you.
To you. Happy birthday to you.
साक्षी किती वाजता येणार आहे पोरी?
Happy birthday.
त्यासनी लेट होणार.
निशा मागे हो.
माहीचा महिना कवा
माहीच आणि कसली माही.
त्या माहीचा महिना माया असतात तवाच की
कवा असतोय तो?
जानेवारी महिन्यात माहीच फेब्रुवारी.
जानेवारी पुढचा फेब्रुवारी माईला बी देवाला ते जात्यात बघ तवा माईच्या पुनव माईच्या पुनवाकडे
मग फेब्रुवारीत म्हणूच असतोय, मग फेब्रुवारीत म्हणूच असतोय की नाही? तवा बी सगळे लागू नाहीत.
ह्यो माईच्या पुनव दिवशी उपास आहे.
पंधरा किरण, वीस हे आणि पंचवीस निशा.
अगं हे मनुकाने माईच्या पुनव दिवशी बहिणीच्या दिवशी उपास.
ई स्पेलिंग मिस्टेक्स
तू हेला तू बी त्या संघ
N double L M Neelam. काय स्पेलिंग मिस्टेक?
तुम्हाला कळतंय का? एन I L M बायको लावते.
N double N M मी लावलंय चॅनल प्रमाणे नीलम आर्ट अँड ब्लॉग.
संक्रांत आहे तेच की माईला डोंगराला गेलती
जरा बघा नीलम आर्ट अँड ब्लॉगचं काय आहे, बघा बघा.
टाक स्पेलिंग आता माझ्यासमोर टाक. टाक की टाक की तुझं चॅनल आहे, टाक
ओ नीलम आर्ट अँड ब्लॉगची स्पेलिंग काय आहे?
ए
आता टाक, बंद कर आणि टाक.
टाका टाका निधी, नीलम आर्ट अँड ब्लॉग शोध.
नाही टाक आता, खरं मला बघायचं टाक, मला बघायचं लई जरा.
हा बघा बघा. मला माझं नाव माहिती का तुम्हाला? तुम माझं नाव माहिती?
एन I L M रेकॉर्डला आहे कर तू नीलम आर्ट अँड ब्लॉग तू नंतर टाकले सर. दोघींचं चॅनल होतं आणि एका बाईचं होतं. N double N M Neelam art and ब्लॉगला टाकले.
जरा बघा हो, काय पैसे देणार सांगा? हजार रुपये द्यायचं चालेल?
हां चालतंय,
बघा ताई, पुराव्याला तुम्ही हजार रुपये द्याय, हजार रुपये द्यायचं.
देणार मी दिले हजार रुपये.
निशू इथे ये, इथे ये तू, केक कापूया.
ते जाईल केक.
ये बाबू इथे कापूया मी इथे उभा रे.
निधी हे बघ ना.
माझी दोन्ही पोरं आहेत. या थांबा थांबा, शूटिंग करायचे.
थांब थांब जरा, मला बघायचं आहे.
थांबा, हजार रुपये मिळणार मला.
एन डबल ई, हे बघ नीलम काय आहे?
हा.
Nilam art and blog.
हा बरोबर आहे, एन डबल ए.
हे कोण आहे?
ए माझ्या नाव माझं नाव बघाय, माझं नाव बघाय.
तिथं नाही, इकडे वरती काय येतंय सर्चिंगला?
तिथं वरचं सर्चिंग ना नाही ना, चॅनलचं नाव बघायचं, चॅनलच्या पुढं नाव बघायचं ना.
थांब ना, मग इथे टाकतो ना मी एन I L इथं का बघ.
हा बघायचं.
Nilam art and blog इथे कुठे आहे ते?
हा बघा वरचं बघा, चॅनलच्या पुढचं नाव बघायचं.
नाही अरे कुठे हाय जर रेकॉर्डला एन डबल ए हाय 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 नाही, असू दे असू त्या पोरीला मी सांगितलं, तिने टाकले.
कुठंच नाही माझ्या record N I L A M I. दहा वर्ष तुम्ही सोबत असून काही उपयोग नाही आहे. नाही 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 तुम्हाला माहित नाही माझं नाव, दहा वर्ष सोबत राहून.
बरं असं
राहून दे घ्या.
ते नटलंय काय?
आई गेला.
आई कुठं आहे?
राहू दे इकडे बाळा. निशा ये इकडे मागे बाळा, ये इथं उभार माझ्याजवळ बघ. हा केक खायचा त्याला.
ह्याच्यानंतर मी
काढलाच आहे.
काढलं काढलं.
फोटो काढा इकडे वा तुम्ही, आणि तुम्ही इकडे वा, फोटो काढा.
आई
आता मी कवा थोडी
आई
लाव लाव लाव
ते घेऊ दे बाळा, मग लावू.
नको तू.
ते घेऊ दे बाळा, मग राहू दे.
लावू दे लावू दे, दर्शनला लाव, माझ्याकडे होते तेवढं हे लाव.
ए व्हिडिओ कॉल उचल की. ए केक कापणार आहे, उचल माझ्या आईकडे दे.
लवकर नको.
जय श्रीराम.
अरे पडेल तो. निशा, निशा इथं उभा राहा साईडला. आईचं ते हॅपी बर्थडे करायचं.
मम्मा मम्मा माझी मम्मा. निधी स्टँड आणजा की.
नाही.
हा ये ग इथे निशा, इकडे ये.
निधी जास.
तुला दीदी कापणार बघ केक, तू इथं नाही.
इथे इथे
ये लवकर.
केक कापी केक
कापा तुम्ही तर येत नाही आला.
कापाय बाबा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Neelam, happy birthday to you.
म्हणून ए एका काढते उभा करून
May God bless you, may God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मी आईला केक दे.
आईला केक दे तिकडं.
हे असं हा.
ए लावायचं.
निधी नाही लावायचा, निधी नाही लावायचा, वेस्टेज नाही करायचं, वेस्टेज नाही करायचं बाळा.
लावायचं बाळा.
निशा, निशा हॅपी बर्थडे केला आईला.
कसं करायला बघा.
हे हॅपी बर्थडे केला आईला.
तू नाचाय.
अरे आईला हॅपी बर्थडे करणार की.
ए हॅपी बर्थडे कर आईला. नाही ना, केक खा, केक खा, केक रे केक की तुला परत भरूया, परत भरवायच्यात काय?
बरोबर आता मलाही गोड होतं मग.
हम्म, थोडंसं आई भरव,
जरा
आई पूर्ण केकच आहे.
माझा भरवायचा का इकडे माझी शूटिंग करी.
मला येईल ना करायला.
जेवल्याचा काय?
असंच पकडून उभा राहायचं, तुला काय करायचं ते फोटो.
चॉकी.
मामी केक पाहिजे काय?
नेटवर्क गेला.
अरे अरे.
थांब हा, फोटो काढतो थांब.
मामी केक खायला या.
केक खायला येवा, केक खायला,
बघ चांगला आल्या का? दोन मग काढल्यात.
हम्म.
हम्म, ठीक आहे.
केक खायला ये.
अरे लागेल नाही, केक खायला या.
केक खायला येवा म्हणाले.
बघ आल्यात का बाबा? दोन चांगलं काढलं इथं सापडलेलं.
इकडे करा, इकडे करा.
हा बरं,
तिकडे करा.
खा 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 कर.
<laughs> पप्पा बघायला
शुगर आहे तुला नाही पिझ्झा. अण्णा तुम्ही बोलू नका कट्टी.
कट्टी आणला का बघ.
इकडे बघ, इकडे बघ आई, इकडे बघ.
माझा बर्थडे आई, माझा बर्थडे.
बड्डे आहे म्हणते नेतो आईला कुठं द्यायचा म्हणला चारवा
तुला नाही, शुगर आहे शुगर. ए पोरी ना मग केक खायला.
ए आका माझी शूटिंग करे.
अगं त्याला जेव्हा ते का बाजू बाजूलाच उभा राहिला.
खायला ना.
भारी आहे ते गाडी हो.
इकडे बाबू इथे
ए म्हणलं चारवा ग
थांब जरा.
हम्म.
केक
तुझा अंगठा, ह्या अंगठा काढ. हा
झोपल्यास हा लवकर.
झोपतेच बाई
किरण मामाला का बोलायला मग?
थांब हा, फोटो काढतो थांब.
हम्म
हां,
अय्या, ए माझ्या बाबाला भरव.
किरण मामाला धरू ना. आ
ए माझ्या बाबाला केक दे,
ए भारी केक आहे. हम्म भारी आहे.
माझ्या बाबाला केक दे का केकी.
बाब्यानं ते ग माझ्या.
मुला चालव ग पाप.
बाबाला केक दे. आ करा, आ केकी आ.
थांब हा,
अरे वा,
हॅपी बर्थडे आई.
निधीला जमत नाही होय.
असं कुठे अगं, असं कुठे, थांब काढली.
ते पळून पळून जायलंय.
अरे
खोला
फास्ट्रॅकचं स्मार्ट वॉच
तुला केक चालू तुझे तुला केक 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 खाल्ला
पहिने दो.
आणि
लेडीजच आहे.
वाव डायमंड काय लिहिलंय?
आई पण
Happy birthday from Nidhi Neelam.
Neelam.
Neelam म्हणा मला.
हा.
आई बोलते.
अगं आई म्हणाले बाबा.
Happy birthday mom,
वा
काय काय लिहिलंय ते बघवा.
thank you. Cake पण काढलाय, डायमंड दिला लेकीन माझ्या डायमंड.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
थांब हा, फोटो काढू काय?
निधीन मला डायमंड दिलाय, तू काय देणार? फायनली बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे.
तुला केक खायची.
आम्ही केक कट केलेला आहे. वंदुताईच्या चिमण्या यायच्या आहेत, दोघी जणी ते लेट झाले, त्यांचा अभ्यास होता म्हणून ते आल्या नाहीत. पण खूप वेळ झाला आहे, साडेदहा झाले, जेवायचं बाकी आहे, त्यामुळे आम्ही केक कटिंग करून घेतलं. ते आल्यानंतर बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत, जेवायचं आहे, नंतर बाकी सगळं आवरायचं आहे. सो अहोंचं हे गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा, मी त्याचा फोटो टाकेन.
बाळा थांब, तुला पाहिजे हे थांब, तुला पाहिजे घे.
आणि हे मी स्वतः स्वतःला घेतलेलं गिफ्टही कसं वाटलं तेही
आता घे ग जरा पिलटीत नाही.
हे चाकी घे.
मला कमेंट करून सांगा.
हे पिलटीत मध्ये
चाकी पाहिजे
तर आता आम्ही जेवतो आणि नंतर भेटतो.
तसं हात घालून घेते का बघ दिसाय नाही.
आज आपण आमच्या आहोंच्या अभिप्राय घेणार आहे, अभिप्राय माझ्या जर्नीबद्दल, हा दहा वर्षाच्या बर्थडे ह्याच्याबद्दल.
हात घालून देते का बघ.
ओके, तू बाई केक घेऊन आली आहे आणि ऋतुजा, हाय ऋतुजा, हॅलो.
माझ्या हॅलो.
तर आम्ही हा पण केक कापणार आहे, पण ओरिजिनल अवतारात <laughs> ओरिजिनल अवतारात आम्ही आता केक कापणार आहे. ओके, चला दादा खुर्ची देवा, आम्ही असंच इथं.
निशान
तुला ते तुला कॅडबरी आणाय.
त्याला भूक आहे काय बघा आज, ते बी उपाशी आहे माझ्याबरोबर.
हा काहीतरी करणार आपण कसं करायचं?
तर पप्पाही खाल्ला ना मगाशी भरपूर. एवढंच घ्या इथं. हा, इकडची लाईट लावून जा
निधी काहीतरी करू हा.
मोठं जायचे टाकायचं
जा, माझ्या पुरी आहे तुझा. ए
मुला तू जाते.
ए बोला बोला, हा जरा हा जरा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear mommy. Happy birthday to you.
मुला काय रे, तू का जाणीस?
हा, थांब मला दे. चांगला आहे का?
हम्म
टाकायचं केक जवळ जायचं.
हम्म
हा, हे साक्षी बरेचा फोटो काढ तुझा.
उभा राहा दोघी दोन्ही नको
साक्षी बरेचदा फोटो काढ तुझा.
हे तू नको उभा राहू.
तोंड वाकडी होते ते. उभा राहा फक्त, उभा फोटो काढा.
नाही, असू दे, उभारतो असं. निधी इकडे बघ, निधी इकडे बघ,
तुझा की फोटो काढला की रे.
थोडासा खाली बघ ना.
ठोंबे आगार.
अरे माझ्या ठोंब्याचा योग.
निधी हे.
बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो एकत्रित आणि जेवणामध्ये काय काय बनवलं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. इकडे निशांक पण जेवायला बसलेला आहे. इकडे दुसऱ्या नंदुबाई ज्या आहेत त्या आलेल्या आहेत, कारण माझ्या सासूबाई उद्या गावी जाणार आहेत. सो त्याच्यासाठी इकडे त्या आल्या होत्या त्यांना गावाला भेट देण्यासाठी. आणि वंदुताई इकडे सर्व करतायत. जेवण बनवलं होतं मी, पण ते आता सर्व करतायत. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओ तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय.
बाय.